जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार रुपयाचे वितरण सुरू करण्यात आले आहे. संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करावा. तर संपूर्ण माहिती अशी: सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वितरणाचा कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीने आज पार पडला. पहिल्या टप्प्यातील राज्यातील सुमारे पन्नास लाख शेतकऱ्यांना आज खात्यामध्ये पैसे वितरित करण्यात आले आहे. या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना नक्कीच लाभ होईल असा विश्वास एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेला आहे. राज्यातील सर्वच शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ नक्की मिळेल, परंतु काही बांधवांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांचे ई के वाय सी पेंडिंग असतील त्या सर्वच शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना अनुदानासाठी सेपरेट ई के वाय सी करणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण जर आधी ई के वाय सी केली असेल तरीसुद्धा आपल्याला पुन्हा एकदा ई के वाय सी करणे बंधनकारक आहे, तरच आपल्याला हे पैसे मिळतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करावा ही आमची विनंती आहे. अशीच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाचे वाटप सुरू झाले आहे.